आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
इमारत बांधकाम कामगारांसाठी तालुका सुविधा केंद्रमध्ये कर्मचाऱ्यांचा नियमभंग कामाची चौकशी करणेबाबत कामगार सहाय्यक आयुक्त यांना क्रांतिकारी बांधकाम कामगार राज्यव्यापी संघटना यांच्या वतीने तक्रारी निवेदन सादर. यातील विशेष तालुके आहेत सलगरे, मिरज, सांगली, खाणभाग मधील कर्मचारी यांची चौकशी होण्याबाबत मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील प्रशासनाने इमारत व बांधकाम कामगार यांच्या सुविधेसाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात बांधकाम कामगारांना सेवा मिळण्यासाठी वार्षिक 300 कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात शाखा ओपन केले तरी देखील नागरिकांना त्या बांधकाम कामगार कार्यालयमध्ये नाहक त्रास दिला जात आहे. नागरिक त्रस्त आहेत, प्रशासन मात्र मस्त आहे. नियमावलीप्रमाणे कागदपत्रे तपासण्याऐवजी मनमानी कारभार हे कर्मचारी जोराने करत आहेत. क्रांतिकारी कामगार राज्यव्यापी संघटनेच्या वतीने 2 विशेष मागणी आहे. पहिली मागणी आहे इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ मुंबई यांची नियमावली जाहीर करणे. 2 कामगारांची अपॉइंटमेंट लेटर ज्यामध्ये त्रुटी आहेत ते दर्शवणे. सदर सुविधा केंद्रातील कर्मचारी इमारत बांधकाम कामगारांना नाहक त्रास देत आहेत. ऑनलाईन फॉर्मचे कागदपत्रे मागितले, त्याचे मूळ कागदपत्रे दाखवणे. त्या व्यतिरिक्त अन्य कागदपत्रे मागणीचे नाही असा नियम असून सुद्धा अन्य कागदपत्रे मागत आहेत. त्यामुळे कामगारांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे व फॉर्म त्रुटी काढत आहेत. संबंधित प्रशासनाने गांभीर्याने दखल घेणे काळाची गरज आहे. या सर्व कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करावे अशी मागणी क्रांतिकारी बांधकाम कामगार राज्यव्यापी संघटनेचे अध्यक्ष बादशहा आलम इनामदार यांनी केली आहे.